तर हाय मित्रांनो, तुम्ही म्हणतात चला एवढा आवरून दादा चालली ती कुठं. तर आज गणपती येणार आहे, त्याची बघा डेकोरेशन इथं सजवले बघा.
बघ इकडं.
हो का, तुम्ही बघू शकता.
सारखं तसं करू नको.
हो का, इथं बैलगाडी ही मागं विठ्ठल रुक्मिणी आणि अशा पद्धतीने लाइटिंगच्या माळा ही पाठीमागं बॅकग्राऊंड केलेला आहे.
आणि
तर मी थोडं केलं आणि पूजा थोडं केलं आणि चालू आहे इथं दिदूची तयारी. अय दिदू,
तिकडं बघ पप्पा.
दिदूला साडी ती घालून हो का तयारी चालू आहे दिदूची. कुठं जायचं आहे दिदू तुला?
गावाला गावाला.
गावाला?
इकडे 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 या.
काय आणायचं आपल्याला?
गणपती बाप्पा.
तेवढा समोर जाऊन इकडे.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा आणायचं म्हणून हो का दिदूची आवराची तयारी चालू आहे.
हा, रडायचं नाही बेटा.
दिदूला साडी नेसली आज गणपती आणायच्यात म्हणून. तर आमचं डेकोरेशन आमचं डेकोरेशन कसं वाटलं ते सांगा.
तसं सारखं करू नको, तुटतंय मग ती.
आणि दिदूची बघा आवराची तयारी चालू आहे अजून इकडं. हो का, बघू शकता तुम्ही कसं वाटलं आपलं डेकोरेशन आणि दिदूचा लुक पण कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो.
ए, छान छान दिसतंय का मग? तसं केल्यावर मग तुला भेटतंय बरं का पप्पा. दिदूचा लुक, दिदूचा लुक कशा वाटला सांग म्हण त्याला.
काय
दिदूचा लुक कशा वाटला सांगा मला.
हो का, आवराय चालू आहे दिदूचा आता.
चालू कसं वाटलं का?
उठ तू उठ, बसू नको की
तर एकदम छोटासा ब्लॉग आपण करत आहे कारण की वेळ कमी आहे आणि काम भरपूर आहे त्याच्यामुळं. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा मित्रांनो.
बसतोयस तीनदा खाली.
आणि जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, नक्की सबस्क्राईब करायचं. आणि आपलं डेकोरेशन आणि गणपती कसा वाटला ते नक्की सांगायचं. तुमच्या कमेंटची वाट बघतोय.